जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, श्री अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. श्री अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला शिक्षक भरतीचं एक दर्जेदार मार्गदर्शन दिलं जातं आणि हे तुम्हाला मार्गदर्शन कशा पद्धतीने आहे हे आजच्या पद्धतीने सगळ्यांपेक्षा वेगळ्या पद्धतीने काय माहिती द्यावी लागते ती माहिती आज तुम्हाला मी देणार आहे. शिक्षक भरती जी आहे, शिक्षक भरती आपण आता जी अभियोग्यता चाचणी देणार आहे आणि त्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असणार आहे तर गेल्या परीक्षेला कुठले प्रश्न पडले होते. बऱ्याच विद्यार्थ्यांची परीक्षेचा अभ्यास करत असताना नेमकं आपण काय करत असतो तर PYQ वरती भर देत असतो, मागील प्रश्नपत्रिकेवरती भर देत असतो, म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन वरती भर देत असतो. पण महत्वाचा मुद्दा काय की IBPS pattern ही मेमरी बेस्ड क्वेश्चन असतात, अर्थात त्याचा पेपर बाहेर पडत नसतो. आणि म्हणून आता नेमका आपल्याला अभ्यास कसा करायचा आणि गेल्या परीक्षेला असं झालं होतं, दिलेला जो 200 मार्काचा 200 प्रश्नांचा जो सिलेबस होता असणारे विषय आणि त्यातल्या विषयांच्या प्रश्नांची संख्या थोडीशी वाढवली होती. म्हणजे जसं की बुद्धिमत्ता असेल तर बुद्धिमत्ता जवळपास 140 प्रश्न विचारण्यापर्यंत त्यांची मजल होती, अर्थात ते असतं 80 मार्काला. म्हणून काही घटकांचा तर म्हणजे काही विषयांचे प्रश्न देखील विचारले नव्हते. मग सर नेमकं आपल्याला काय करावं लागेल की ती परीक्षा क्रॅक झाली पाहिजे, म्हणजे त्या परीक्षेमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचे मार्क मिळले पाहिजेत. मग हे मार्क मिळण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर मी तुम्हाला थोडासा असा फ्लॅशबॅक दाखवतो की त्यावरून तुम्हाला निश्चितपणे कळणार आहे काय. मग इथं असं सांगितलंय की TAIT म्हणजे शिक्षक अभियोग्यता चाचणी म्हणजे टीचर ॲप्टिट्यूड इंटेलिजन्स टेस्ट, म्हणजे या टेटचे अभ्यासाचे नियोजन करण्यासाठी या गोष्टीला 100% महत्व द्यायचंय. त्या गोष्टी कुठल्या आपल्याला बघायचंय. आणि ही जी बॅच आहे हे आपले फक्त माहिती असावं म्हणून आपली बॅच आहे हे सांगतोय तुम्हाला. ठीक आहे, हे कळून जाईल तुम्हाला. महाराष्ट्रातील सर्वाधिक पसंतीचा कोर्स एक शिक्षक भरतीची दर्जेदार बॅच आहे. श्री अकॅडमी हजारो विद्यार्थ्यांनी याला परचेस केलेला आहे. डेमो पाहण्यासाठी 9403388249 या नंबरवरती हाय करायचे व्हॉट्सअपला. आणि ही जी आपली फॅकल्टी आहे आणि सगळ्यात महत्वाचे हे दाखवण्याचं कारण आहे की आपली 2999 अर्थात 3000 फीस होती, परंतु खास तुमच्यासाठी पहिल्यांदाच एवढी मोठी ऑफर 50% डिस्काउंट मध्ये फक्त 1500 रुपयामध्ये तुम्हाला सगळी ही तज्ज्ञ मंडळी जी आहेत, लेखक आहेत, 15-15 वर्षाचा अनुभव आहे, IBPS pattern नुसार शिकवण्याचा अनुभव आहे, ही सगळी तज्ज्ञ मंडळी ही तुम्हाला चांगल्या पद्धतीने बेसिक टू ॲडव्हान्स मार्गदर्शन करणार आहे आणि कुठल्या घटकावर वेटेज जास्त आहे त्याच घटकावरती जास्त फोकस देखील करणार आहे. बस, कौतुक बास झालं बॅचचं. आता मी तुम्हाला हे जे काय दाखवणार आहे हे सगळ्याच्या आगळं वेगळं असणार आहे, खूप दर्जेदार असणार आहे. आणि यामध्ये महत्वाचं काय तर पहिलं एक प्रत्येक स्लाइड एवढी महत्वाची आहे की तुम्हाला समजेल की खरंच सर महत्वाचे. आतापर्यंत TET pass झालेले विद्यार्थी किती, मग दरवर्षी 2013 पासूनचे जर धरले आपण तर 2013 ला जे विद्यार्थी पास झालेले. त्यानंतर 14 लाख, म्हणजे हे सगळे टोटल, हे सगळं तुम्हाला दाखवत नाही, बोलत नाही आणि हे तुम्हाला सगळ्या गोष्टी इथं सांगतोय मी की यामध्ये 94,177 विद्यार्थी 2013 पासून 2021 पर्यंत, त्यामध्ये आणखी काही या परीक्षेचे ऍड होतील, जवळपास 1 लाख विद्यार्थी TET pass झालेले आहेत. म्हणजे आपल्याला एक कळलं पाहिजे की आपली स्पर्धा किती आहे. परंतु काही दिवसापूर्वी म्हणजे जवळपास त्याला 1-1.5 वर्ष झाले की एक नवीन नियम आला की CTET म्हणजे सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, म्हणजे ज्यांनी CTET म्हणजे काय त्याला CTET पण म्हणतात, CTET दिलेले विद्यार्थी देखील टेटची परीक्षा देऊ शकतात, TAIT ची परीक्षा देऊ शकतात. आणि म्हणून ह्या 1 लाख विद्यार्थ्यांमध्ये त्यांची देखील ह्याच्यामध्ये समाविष्ट झाला. मग साधारण ते आपण एक 40, 45, 50 हजार विद्यार्थी धरू, म्हणजे आतापर्यंत जे टेट पास झालेले विद्यार्थी आहेत जवळपास 1-1.5 लाख विद्यार्थी आहेत असं समजून चाला. मग त्याच्यामध्ये सगळे जे विद्यार्थी आहेत ना, हे विद्यार्थी आपल्याला आता टेटची परीक्षा देणार. एवढं तुम्हाला पण माहिती आहे की डायरेक्ट टेट देखील देता येते. ज्या विद्यार्थ्यांचं बीएड झालेलं आहे त्यांना टेट डायरेक्ट देता येते, परंतु ते 9वी 10वी आणि 11वी 12वी साठी ज्यांचं BSc BEd असेल, बरोबर ना, BCom BEd असेल, BA BEd असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर ते 11वी 12वीला जातं, हे सगळ्यांना आता माहित झालेलं आहे. परंतु हे TET pass झालेले विद्यार्थी, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे, खूप महत्वाची माहिती आहे, कारण आपल्याला ज्या मार्गावर जायचंय, आपल्याला जी पोस्ट मिळवायची, आपल्याला ज्या ध्येयापर्यंत पोहोचायचंय तिथपर्यंत जाण्यासाठी ज्या सगळ्या गोष्टी असतात ह्या सगळी तिथली आपल्याला ती वाट माहिती असणं गरजेचं आहे आणि परिपक्व पद्धतीने पाऊल टाकणं गरजेचं आहे. आणि मग अचूक पद्धतीने गेलं तर निश्चितपणे आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचत असतो. आणि मग ह्या स्लाइडवरून कळलं की आपल्याला 1.5 लाख विद्यार्थी आपल्या परीक्षेला बसणार आहेत. कुठल्या परीक्षेला, तर TAIT म्हणजे टेट परीक्षेला. आता दुसरी स्लाइड काय सांगते बघा, तेवढीच महत्वाची स्लाइड आहे, त्याच्यापेक्षा महत्वाची म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. तर या स्लाइड मध्ये असं सांगितलंय की 2023 मध्ये जी फेब्रुवारीमध्ये झालेली होती त्या फेब्रुवारीमध्ये झालेल्या परीक्षेमध्ये नेमके किती विद्यार्थ्यांनी काय केली रे परीक्षा दिलेली आहे आणि मग ती परीक्षा किती विद्यार्थ्यांनी दिली, कट ऑफ कशा पद्धतीने लागला, हे तुम्हाला हे दोन स्लाइड तुमचं निश्चितपणे तुम्हाला कळणार की आपण म्हणजे पोस्ट कशी मिळवू शकतो, किती आपली स्पर्धा आहे. स्पर्धा सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, नाही तर फक्त पुस्तक वाचत बसलो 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 आणि आपल्याला नेमकं काय कळानाच गेलं, नेमकं किती वाचायचं, काय वाचायचं, कसं वाचायचं, काय वाचायचं त्यापेक्षा काय नाही वाचायचं हे कळणं सुद्धा म्हणजे अभ्यास कमी होणार आहे. म्हणजे ज्या घटकावर प्रश्नच विचारले जात नाहीत.
IBPS पॅटर्नचं एक सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की काही घटकावर जर प्रश्न, म्हणजे सिलेबस तर सगळीकडे बेसिक टू ॲडव्हान्स सगळा माहितीच असतो सगळ्याला आपल्याला, परंतु वारंवार एकाच घटकावरती प्रश्न विचारणं किंवा काहीच घटकाला काहीच टॉपिक्सला जास्त फोकस करणं ही IBPS ची सवय. आणि हे म्हणजे काय म्हणायचं की खाच कळगे माहिती असणं गरजेचं आहे. आणि खाच कळगे माहिती झाल्यानंतर ज्या घटकाला फोकस करायचा आहे त्याच घटकाला फोकस केला, कारण एखादा जर घटक आहे, एखादा टॉपिक आहे, त्याच्यावर प्रश्नच विचारले नाहीत मागे कुठल्याच परीक्षेत, तर त्या घटकाला करणं गरजेचं नाही. करणं गरजेचं नाही याचा अर्थ की आपण आपले घटक जो करायचा आहे, जो फोकस केलेला घटक आहे, जो वेटेजवाला घटक आहे, त्याच्यावरती जास्त फोकस करूयात आपण. आणि परीक्षेच्या टायमिंगला त्याच्यावरती जे घटक विचारले नाहीत त्याच्यावरती एक ओझरती नजर मारू शकतोय आपण परीक्षेच्या कालावधीमध्ये. आणि म्हणून ही जी स्लाइड आहे, टोटल विद्यार्थी किती आहेत बघा, total number of students who were present at examination hall, बरोबर ना, म्हणजे 2,16,444 विद्यार्थ्यांनी TAIT दिलेले. आता तुम्ही म्हणता सर TET दिलेले पोरं, मग तुम्ही सांगितले एक 94-95 हजार आहेत, CTET दिलेले किंवा CTET दिले म्हणणारे पोरं जे आहेत ते एक 40-50 हजार आहेत, 1.5 लाख विद्यार्थी झाले सर. मग TET देणारे 2,16,000 कस काय? तर विद्यार्थी मित्रांनो, जे डायरेक्ट TET देणार आहेत ना ते ह्याच्यामध्ये धरावे लागतील का नाही? आणि म्हणून टोटल आकडा किती झाला? बरं ठीक आहे, एवढं बी कळलं की आता 5 लाख तर नाहीत बाबा, किंवा आताची जी परीक्षा झाली त्या परीक्षेला, या परीक्षेत डायरेक्ट TET देणारे पण होते ना, ज्यांनी TET दिलेलं नाही, कधी अभ्यासच केला नाही, पण त्यांचं फक्त शिक्षण झालंय BSc BEd, MSc BEd, BA BEd, MA BEd, काय जे असेल BPEd वगैरे सगळं, हे सगळ्यांनी परीक्षा देऊन देऊन किती आकडा होता तर 2,16,444 आकडा होता. आणि म्हणून समजून घ्यायचं की परीक्षेला येणारे विद्यार्थी किती, जागा निघतात किती, रिक्त पद किती आहेत आणि आपण कशा पद्धतीने अभ्यास केल्यानंतर नेमकं आपल्याला कळलं पाहिजे, कॉन्फिडन्स असला पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे की आपण परीक्षेमध्ये बसलं पाहिजे आणि बसणार आहे हे लगेच कळणार आहे हे आत्ताचा व्हिडिओ पाहिल्यानंतर. आता त्यामध्ये हे दिव्यांग आणि ऑदर जे विद्यार्थी ते 3115 होते. मग विद्यार्थी मित्रांनो, हे लिस्ट आहे, हे कट ऑफ आहे, ही जी 2023 मध्ये फेब्रुवारी मध्ये जी परीक्षा झाली होती त्याच्यामध्ये जेवढे विद्यार्थी होते त्यांची एक ही कट ऑफ म्हटलं तरी चालेल, रिझल्ट आहे हा. आणि मग रेंज सांगितली तुम्हाला, 200 मार्काचा पेपर होता तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामध्ये 200 पैकी 180 प्लस असणारे पोरं फक्त 2 आहेत. किती येतं? 2 आहेत. म्हणजे 171 ते 180 पर्यंत फक्त 20 पोरांनी मजल मारलेली, तेवढे मार्क घेतलेले आहेत, बरोबर ना. त्यानंतर 161 ते 170 पर्यंत 72 विद्यार्थी आहेत. त्यानंतर 151 ते 160 पर्यंत 162 विद्यार्थी आहेत. 141 ते 150 364 आहेत. 131 ते 140 1238 आहेत. आणि मी जास्त हे सांगणार नाही, 121 ते 130 पर्यंत मार्क मिळवणारे विद्यार्थी 3700 आहेत. आणि 111 ते 120 पर्यंत 9668 विद्यार्थी आहेत. इथपर्यंत मी तुम्हाला सांगेल. इथपर्यंत सांगाल म्हणजे किती, 120 मार्क, म्हणजे <clears throat> 200 पैकी 120 मार्कापर्यंत एवढे गोल केलेले ते किती आहे समजून घ्या. हे समजून घ्या एवढे 100 आहेत म्हणून, बरोबर ना. हे समजून घ्या इथं 3 आणि 4 हे 5 आहेत, म्हणजे हे टोटल हे 100 झाले, हे 500 झाले, बरोबर ना, हे 600 झाले सगळे, 600 आणि हे 1200 1800 इथपर्यंत झाले, बरोबर ना. 1800 आणि म्हणजे ते 2000 समजा, 2000 आणि हे 4000 समजा, म्हणजे झाले 6000 इथपर्यंत, बरोबर ना. आणि 6000 9000 हे किती झाले रे, समजा साधारण 15,000 विद्यार्थी, 15,000 विद्यार्थी इथपर्यंत झाले, बरोबर ना. कुठपर्यंत, जे की 111 ते 120 मार्कापर्यंत, 111 ते 120 मार्क मिळवले एवढे विद्यार्थ्यापर्यंत किती झाले इथपर्यंत टोटल, हे बघा खूप महत्वाचं सांगतोय, तर 15,000 विद्यार्थी झाले. किती झाले, 15,000 विद्यार्थी. विद्यार्थी मित्रांनो 2023 मध्ये जी परीक्षा TAIT जी होती ना, त्याच्यामध्ये 21,000 शिक्षक भरती होणार होती आणि त्याच्यामधली 11,085 विद्यार्थ्यांची डायरेक्टली लिस्ट लावून त्यांची काय केली रे, निवड केलेली. त्यानंतर दुसरा एक जो कन्व्हर्ट आणि व्हर्टिकलचा जो राऊंड होता किंवा माजी सैनिकांची काही जागा म्हणजे रिक्त राहिल्या होत्या, हे असं मिळून सगळं किती होतं रे, 21,000 होतं. त्यातलं हे भरून घेतलेलं आहे, परत मधला दुसरा फेज काहीतरी त्यांनी केलेला आहे आणि त्याच्यामध्ये शेवटचा एक अजून राहिलेला आहे. असं एकंदरीत 21,000 जागा त्यांना भरायच्यात. आणि 21,000 म्हणजे तुम्हाला अभ्यास किती करावा लागेल. आता एक गोष्ट झाली होती विद्यार्थी मित्रांनो, त्या परीक्षेत काय झालं होतं की जी फेब्रुवारी 2023 मध्ये परीक्षा झाली होती ना, त्याच्यामध्ये दिला होता सिलेबस एक, विचारले होते प्रश्न एक, बरं तसं बी असू द्या, परंतु त्यांनी परत एक गोष्ट अशी केली की जो विषय दिलेत आणि त्याचं जे वेटेज दिलेलं आहे त्याच्यामध्ये एका एका विषयाला तर विचारलंच नाही आणि एक एक विषय खूप ताणून धरला. कारण IBPS म्हणजे बँकिंग परीक्षा, बँकिंगची म्हणजे केंद्र लेवलची ही काय रे, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, स्वायत्त संस्था आहे. आणि त्या स्वायत्त संस्था असल्यामुळे त्यांनी ते जे विचारलेले प्रश्न, मला तर वाटलं की आणि शिफ्ट वाईज प्रश्न विचारले होते आणि त्यांनी दिलेला सिलेबस देखील मी तुम्हाला देणार. छोटासा व्हिडिओ 4-5 मिनिटाचा जास्त होईल आणि एवढा जीव तोडून तुम्हाला सगळ्या गोष्टी श्री अकॅडमीच्या माध्यमातून या प्लॅटफॉर्मवर मिळतात. तर मला वाटतं की प्रामाणिकपणे सतत विवेक बुद्धीला विचारून आपण एकदा सबस्क्राईब केलं पाहिजे. हा व्हिडिओ आपल्या जवळच्या ताई किंवा भाऊ असेल त्यांना देखील हा शेअर केला पाहिजे की बाबा सत्य परिस्थिती काय आहे आणि कशा पद्धतीने आणि कुठल्या घटकावरती एखादा व्हिडिओ बनवायला पाहिजे हेही तुम्ही सांगणं गरजेचं आहे. त्या पद्धतीचा व्हिडिओ आणि मी फर्स्ट टाइम तुम्हाला या पद्धतीचं मार्गदर्शन करून हे व्हिडिओ तुमच्यासाठी काढतोय. फर्स्ट टाइम म्हणजे हजारो व्हिडिओ मी काढलेले आहेत, परंतु तुमच्यासाठी हा जो व्हिडिओ काढतोय तो व्हिडिओ जे आहे ना तो अशा पद्धतीने काढला पाहिजे की यामध्ये सगळं तुम्हाला मार्गदर्शन नीट भेटेल. त्यानंतर इथं बघा, हे जे तुम्हाला सांगितलंय तर 9 0 ते 9 पर्यंत किती विद्यार्थी 1,47,000. हे म्हणजे काय तुम्हाला कळलं का? हे जे खालचा जो बारदाना असतो हे आयरे गैरे नत्तू खैरे जी सगळे परीक्षेला बसलेले असतात, बरोबर ना? म्हणजे फक्त अभ्यास करायचा नाही, डायरेक्ट परीक्षेला जे आलेले असतात ती सगळी मंडळी काय रे ही खाली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की रिझल्ट असा वरतून खाली इथपर्यंत आलेला आहे. आता तुम्ही म्हणता असं सर 200 पैकी फक्त 20 मार्काला सुद्धा एक विद्यार्थी शिक्षिका किंवा शिक्षक झालेला आहे. आता तुम्ही म्हणता हे आता अतिशयोक्ती आहे सर. का अतिशयोक्ती आहे सर? तर आता ह्याच्यामध्ये काय गोष्टी बघाव्या लागतील आपल्याला. एक बघावं लागेल आपली कास्ट असेल, बरोबर ना, कास्टनुसार असेल. त्याचबरोबर त्याच्यामध्ये बघावं लागेल आपला म्हणजे आपला विषय कुठला आहे, आपली फॅकल्टी कुठली, आपले मुख्य विषय कोणते आहेत, बरोबर ना. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघत बघत याच्यामध्ये तुमच्या त्या त्या विषयामध्ये समजा तुमचं मॅथ आणि सायन्स होतं का कुठल्या काय गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी बघून आपल्याला याच्यामध्ये तारतम्य लागत. काय काय जणांच्या मी तर सांगितलं माजी सैनिकांच्या जागा रिक्त राहिल्या तशाच, मला वाटतं 4-5 हजार जागा तशाच काहीतरी राहिलेल्या आहेत. मग त्यातलं विथ इंटरव्ह्यूचा राऊंडचा एक 5,000चा, व्हर्टिकल कन्व्हर्ट राऊंड, माजी सैनिक व्हर्टिकल कन्व्हर्ट राऊंड म्हणजे तेच त्याच्यामध्ये घेऊन कन्व्हर्ट करून आणि डायरेक्ट लागलेले 11,085, अशी ही सगळी गडबड आहे. तर मला एक सांगायचं आहे की तुम्हाला ही गोष्ट समजली असेल की इथपर्यंतच नाही तर खाली सुद्धा विद्यार्थी आलेले आहेत, म्हणजे कास्टनुसार ह्याच्यानुसार खाली उतरलेत, 20 पर्यंत उतरलेत. हा तुम्हाला त्यातली एक गंमत सांगितली. गंमत म्हणजे तुम्ही जर ह्यातनं म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग जर केलं, पॉझिटिव्ह करावंच लागते विद्यार्थी मित्रांनो, कारण आपल्या आपल्या कास्टनुसार आपल्या ह्या सगळ्या गोष्टीनुसार आपल्याला नीट समजून घेतलं पाहिजे की आपला रिझल्ट जवळपास 200 पैकी इथं इथपर्यंत आलेला आहे, बरोबर ना. मग प्रत्येक वेळेस असं होईल असं बी सांगत नाही मी. मी असं उगं तुम्हाला एक यावं तुम्ही किंवा माझी बॅच लावावी म्हणून मी तुम्हाला सांगतोय. मला जेवढं कळतं तेवढं माझ्या पद्धतीने. एखादा पॉईंट माझ्याकडून चुकला तर त्याच्यासाठी सुद्धा आता लगेच व्हिडिओमध्ये क्षमा किंवा ती गोष्ट निग्लेक्ट करून टाका, ठीक आहे. तर हे अशा पद्धतीने विवरण आहे. म्हणून मला सांगायचं की शिक्षक भरती तुम्ही TET आणि टेट जे आहे, TET पास झाल्यानंतर, CTET pass झाल्यानंतर पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी साठी ज्या जास्त जागा असतात, पहिली ते पाचवी, परत सहावी ते आठवी पर्यंत, परत नववी दहावी आणि 11वी 12वी त्या त्या पद्धतीने असतात. ते रिक्त पदावरती तुम्हाला लक्षात येतं किंवा एक दोन परीक्षा दिल्यावर लक्षात येतं. तर या सगळ्या गोष्टी सांगितल्या. सर आता आम्हाला सांगा, आम्ही TET pass झालोय, CTET pass झालोय किंवा आम्ही TET CTET pass झालो नाहीत आणि आम्हाला डायरेक्ट आता टेट द्यायची आहे, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची परीक्षा द्यायची आहे. एकदा व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करायचंय, आवडत असेल तर लाईक करायचंय. ठीक आहे. आता मी सांगतोय काय की टेट जी 2022 ची होती, 22 म्हणजे 23 ला पेपर झालता, 22 ची परीक्षा होती. अशा प्रकारे प्रश्न विचारले होते. कारण आता प्रश्नपत्रिकेमध्ये म्हणजे PYQ question paper तर आपल्याकडं नाही येत. मग आपण काय करतोय की तुम्हाला त्या त्या दिवशी आलेले प्रश्न कोणते होते ते सांगतोय तुम्हाला. रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्ता IBPS pattern नुसार कशा पद्धतीने, मग सिटिंग अरेंजमेंट असेल, त्यानंतर सिटिंग अरेंजमेंट मध्ये हे दुसरा प्रकार असेल, म्हणजे इथं फ्लोअर पझल असेल, नंबर सिरीज असेल, ब्लड रिलेशन असेल, डायरेक्शन असेल, बरोबर ना. त्यानंतर इकडं पर्सेंटेज म्हणजे मॅथ पण ह्यात इन्क्लूड आहे, म्हणजे सरळ व्याज चक्रवाढ व्याज असेल, कोडिंग डिकोडिंग असेल, बरोबर ना, इनइक्वालिटी, त्यानंतर अंक अक्षर प्रश्न, सिम्प्लिफिकेशन असेल, एज असेल, आणखी खाली थोडं राहिले तर हे विधान निष्कर्ष विधान, अनुमाने विधान, कारणे विधान याच्यावरती पण प्रश्न होते. बंचने क्वेश्चन होते, 5-5चा ग्रुप असायचा, बरोबर ना. त्यानंतर इथं बघा इमेज प्रॉब्लेम 10 प्रश्न जवळपास. त्यानंतर इकडं एज म्हणजे वयवारी असेल, प्रॉफिट लॉस नफा तोटा असेल, जॉमेट्रीवर प्रश्न नव्हते आणि अल्जेब्रावरती 3 प्रश्न होते. हे झालं बुद्धिमत्ता आणि गणितवरती कशा पद्धतीने प्रश्न विचारले आणि त्याच्यावरती किती प्रश्न विचारले, काय विचारले, हे फक्त शिफ्ट मधनं बाहेर येताना विचारल्या पोरांचं हे सगळं लिखित स्वरूपाचं मटेरियल आहे. मग कुठल्या घटकाला वेटेज दिले हे तुम्ही बघा, व्हिडिओ तुमच्या समोर आहे, तुमच्या सोबत राहणार आहे कायमस्वरूपी. परत एक आपण आणखी एक शिफ्ट बघू की एका शिफ्टला असे विचारले तर दुसऱ्या शिफ्टला कसे विचारले, काय येते. ठीक आहे. तर पुन्हा एकदा हे महत्वाचा घटक आहे म्हणून हे अजून एक शिफ्ट ह्याच्यात टाकले, अशा भरपूर शिफ्टचा आपल्याकडे माहिती आहे. त्यानंतर बैठक व्यवस्था 10 ते 12 प्रश्न, तर्क अनुमान 4 ते 5 प्रश्न, घड्याळावरती 1 ते 2 प्रश्न, कॅलेंडरवरती 1 ते 2 प्रश्न, सांकेतिक भाषा, संख्यामाला, त्याचबरोबर अक्षरमाला आणि नातेसंबंध, दिशा, आकृत्यावरती आधारित प्रश्न 10 ते 12 प्रश्न. म्हणजे हे कसा फॅकल्टी आहे, कसा बघण्याचा दृष्टिकोन आहे, हे तुम्हीच तुम्ही ठरवायला लागेल की कशावर कुठल्या घटकावर प्रश्न विचारलेत आणि मग कशावरती फोकस करायचा आहे. या व्हिडिओवरनं तुम्हाला कळत असेल की नेमकं कशावर फोकस करायचा आहे. ह्या दोन ज्या शिफ्ट आहेत बघा, इथं 2022 म्हणजे 23 ला परीक्षा झाली, ती पेपर सकाळी शिफ्ट 2 आणि अशा प्रकारे प्रश्न विचारण्यात आले होते. हे अशा पद्धतीने काढलेले. मनाचं काही नाही, सगळं हे तुमच्यासाठी तुम्हाला एक अंदाज यावा परीक्षेचा. अभ्यास करताना फक्त कोणीतरी काहीतरी सिलेबस देईल, पण नेमकं काय होतंय ही गडबड होऊ नये म्हणून तुम्हाला सांगितलंय. त्यानंतर बघा इथं हा, इथं समानार्थी. आता मराठी व्याकरणावरती काय आलं बघू आपण. विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरण आलेलं 1 2 1 2 1 2 प्रश्न आलेले आहेत. मी पण त्यावेळेस मी सगळ्या पोरांकडून लिहून घेतो त्यावेळेस मला माहिती आहे. समानार्थी, विरुद्धार्थी, अलंकारिक शब्द, लिंग, वचन आणि संधी, बरोबर ना. मराठी वर्णमाला, नाम, मनी, वाक्यातील चूक ओळखणे म्हणजे मराठीतला एरर म्हणत आला आणि परिच्छेदावरती असणारे प्रश्न, अशा पद्धतीने प्रश्न विचारलेत. परंतु प्रयोगावरती सातत्याने 1 2 1 2 प्रश्न आलेले आहेत, काळावरती 1 2 प्रश्न आलेले आहेत. ते ह्याच्यात दिलं नाही त्याचा अर्थ एक हा पॉईंट इथं घेतला तरी चालतो की मराठी व्याकरण असं नाव टाकलं तरी चालतं, पण जास्त फोकस या घटकावरती आहे म्हणजे व्होकॅब्युलरीवरती आहे. त्याच्यामध्ये हे नाम म्हणजे वर्णमाला म्हणजे संधी म्हणजे लिंगवचन, हे सगळं जे आहे हे व्याकरणाचाच भाग आहे. व्याकरण प्लस व्होकॅब्युलरी म्हणजे सर्वसामान्य शब्द संग्रह, याच्यावरती प्रश्न येतात. त्यानंतर इंग्लिशच्या कुठल्या टॉपिकवर आले हे शिफ्ट फेब्रुवारी 2023, 22 फेब्रुवारी 2023 ला शिफ्ट 1 मध्ये 9 वाजता इंग्लिश टॉपिक वरती आलेले प्रश्न आहेत. हे फक्त मेमरी बेस्ड वरती कुठल्या घटकावरती फोकस केलाय त्याच्यावरती सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे. एरर आहे, डिग्री आहे, सिनोनिम्स, अँटोनिम्स, फ्रेज म्हणजे group of word and filling the blanks, म्हणजे एवढ्या घटकावरती प्रश्न आलेले आहेत. आणि मग याच्यावरती हा उपयोजनात्मक घटक आहे, त्याचा नीट व्यवस्थित अभ्यास लागतो. इथं जरी व्याकरण दिसत नसेल तर मग एरर ओळखताना व्याकरणाचा पण भाग माहिती असणं गरजेचं आहे, वाक्याचं पृथक्करण माहिती असणं गरजेचं आहे. फक्त मी सांगतोय आज काय तुम्हाला शिकवत नाही इथं. हा, 22 फेब्रुवारी 2024 शिफ्ट म्हणजे एक वेळ 9 वाजता आहे सकाळची शिफ्ट 1 मध्ये. आता इथं विचारलं एक एक घटक दिलाय तुम्हाला, मानसशास्त्र विषयावरती प्रश्न कसे आलेत, याच्यावरती प्रश्न आले तर तुम्हाला कॉमन सेन्सचा भाग किती आहे, उपयोजनात्मक प्रश्न आलेत. मग इथं दिलंय बाबा उपयोजित मानसशास्त्रावरील जास्तीत जास्त प्रश्न विचारण्यात आले, बरोबर ना. त्यानंतर शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या संबंधित प्रश्न विचारलेले, जसं की 2017च्या पॅटर्ननुसार विद्यार्थी मिरवणूक म्हणजे विद्यार्थी बालमानसशास्त्र या घटकावर जास्त प्रश्न नसून ते विद्यार्थी केंद्रबिंदू ठेवून शिक्षकांची वर्तणूक व व्यक्तिमत्व या घटकावर, म्हणजे तुम्हाला सांगतो की उपयोजनात्मक प्रश्न प्रॅक्टिकली नेमकं काय त्याच्यावरती प्रश्न जास्त विचारण्यात आले. आणि मग ही पहिला मुद्दा, शिक्षकांच्या वर्तनावर उपयोजनात्मक प्रश्न विचारले होते, विद्यार्थी केंद्रित प्रश्न विचारले होते आणि मानसशास्त्र व सिद्धांत तसेच बेसिक संकल्पना याच्यावरती देखील प्रश्न विचारले होते. ठीक आहे, इथं बघा टेट परीक्षा प्रश्नपत्रिका विश्लेषण, इथं पण काय केलंय रे, तर हे काय सांगितलंय, तर यामध्ये सांगितलंय की नेमकं काय करायचंय आणि नेमकं काय करायचंय म्हणजे काय की नेमकं त्या परीक्षेत काय झालं, त्या परीक्षेचे स्वरूप काय होते हे सांगतो इथं. परीक्षेचे स्वरूप खास परीक्षेचे स्वरूप काय, तर रिझनिंग वरती जास्त प्रश्न विचारले, म्हणजे बुद्धिमत्तेवरती जास्त प्रश्न होते. भूमितीवर काल पण प्रश्न नव्हता, म्हणजे प्रश्न ह्याच्यावरती जास्त विचारले नाही. त्यानंतर वेळ खाऊ प्रश्न खूप होते, ग्रुपने प्रश्न होते, 1 ते 5, 11 ते 15 अशा ग्रुपने प्रश्न होते सिटिंग अरेंजमेंटचे. वाचला प्रश्न तर लगेच समजला पाहिजे, नाही समजला तर तो कुठल्या प्रश्नाला टच करायचा हे सुद्धा पुढे सांगतो. TET merit list कमी लागणार सांगितली तुम्हाला, वरची मेरिट लिस्ट दाखवली तुम्हाला. मानसशास्त्र प्रश्न उपयोजनात्मक होते, बरोबर सांगितले. मराठी आणि इंग्लिश सोपं होतं, व्होकॅब्युलरीवरती जास्त प्रश्न होते, व्याकरणावरती कमी होते. परीक्षेला जाण्यापूर्वी मेंटॅलिटी स्ट्रॉंग ठेवणं गरजेचं, हे पुढच्या शिफ्टच्या पोरांसाठी लागणाऱ्या काही गोष्टी होत्या, त्या लिहिलेल्या तशा तुम्हाला टाकल्यात. कारण संपूर्ण महाराष्ट्राला मिळालेला अवधी सारखाच होता. पेपर जरी अवघड गेला तरी पण काय रे, सगळ्यांना तेच होणार होतं. परंतु IBPS pattern जे आहे ना, याच्यामध्ये एक गफलत होते आणि ती गफलत बरोबर नाहीये. तर मागच्या पोरांना जे आहे ना, त्या मागच्या पोरांना काय होतं, एक दोन शिफ्ट झाले की मागच्या पोरांना परीक्षेचे काय स्वरूप आहे, कशा पद्धतीने स्वरूप आहे हे आपल्याला लगेच कळतं. आणि मला वाटतं की सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगायचं झालं तुम्हाला तर त्यात मागील पोरांना थोडासा फायदा होतो, कारण मॉक इंटरव्ह्यू तर दिलेलाच असतो, त्यांनी दिलेली पण एक मॉक इंटरव्ह्यूची एक म्हणजे PDF देखील आहे, ती देखील तुम्हाला मी आपल्या ग्रुपवरती टाकली किंवा टेलिग्रामला देखील टाकतो. म्हणजे पेपर कसा असतो, पेपरला एंट्री कशी करायची असते, किती वेळ अगोदर जायचं असतं, तिथले फिंगरप्रिंट्स कशा पद्धतीने आहे बायोमेट्रिकचं, त्यानंतर तिथलं संगणक आहे त्याचं कशी हँडलिंग करायची. प्रॉब्लेम असा होतो की एक तर काय आहे याच्यामध्ये थोडक्यात सांगतो, 200 प्रश्न, बरोबर ना, 200 गुण, बरोबर ना. हे संगणक तुमचा इथं आला प्रश्न, बरोबर ना, 1 2 3 4 5 6 7 8, 8 पर्याय, त्यातले 4 पर्याय जे असेल तुमचे, एकतर मराठी असेल इथं, तर इथं इंग्रजी असेल, बरोबर ना, आणि इथं असेल उर्दू आणि इंग्रजी, अशा दोनच भाषेमध्ये पेपर. त्यानंतर हे जे संगणक आहे या संगणकावरती तुमचे 1 2 3 4 5 पॉईंट, त्यातला वाचलेला प्रश्नाला वेगळा कलर, इथं त्रिकोण चौकोन पंचकोन षटकोन येतं, याच्यावरनं तुम्हाला सांगितलं जातं. आणि इथं तुम्हाला स्क्रोल करावं लागतं, हे स्क्रोल करायचंय, हे स्क्रोल करायचंय, इथं बारीक स्क्रोल करायचंय. याच्यामध्ये कमीत कमी एखाद्या विद्यार्थ्यांचा पाऊण तास, अर्धा तास ते पाऊण तास जातो. पेपर एवढे 200 प्रश्न सोडवायचे, ढगात गोळ्या मारायचे म्हणलं तर टाइम पुरत नव्हता. आणि प्रश्न असे होते की एक एक पानाचे, एक एक पानामधला सिटिंग अरेंजमेंटचा पझलचा प्रश्न असेल तर तुम्ही वाचायला घेतला वाचला नीट नाही समजला तर ते वाचल्याला बी वेळ गेला आणि एक पण प्रश्न सुटत नाही. सुटले तर सगळे सुटतात, नाही सुटला तर एक पण सुटत नाही आणि वेळ मात्र भरपूर जातो. त्या नादाने बऱ्याच पोरांना खूप कमी मार्क आले, समजलं नाही. IBPS पॅटर्नची पद्धत कशी असते, ऑनलाईन परीक्षा असते, संगणक हाताळणं हेही काही जणांना जमलं नाही, कारण बऱ्याच जणांचा गॅप होता. परंतु परीक्षा पद्धती समजली पाहिजे. आणि अलीकडे काय झालंय तर दरवर्षी म्हणजे जसं केंद्रात आहे तशाच पद्धतीने महाराष्ट्रात देखील जशा CTET होतात वर्षातून दोनदा, 6 महिन्याला एक, त्याच पद्धतीने TETच्या देखील परीक्षा होणार आहेत, ती बी वर्षातनं दोनदा होणार आहे. टेटच्या देखील वर्षातनं दोनदा होणार आहे. तुम्ही म्हणता सर आमच्याकडे ऍडमिशन घ्या म्हणून बोलत नाही, तर पिटिशन निघालं एप्रिल महिन्यामध्ये 2024 ला निघालेले. त्याच्यामध्ये महाराष्ट्र शिक्षक परीक्षा परिषदेकडून लिहून घेतलंय की विद्यार्थी मित्रांनो, सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये तुमची TET होईल. म्हणजे त्यावेळेस TET निघाली आणि 10 नोव्हेंबरला परीक्षा झाली. टेट तुम्हाला डिसेंबर जानेवारी मध्ये सांगितले, त्याच्यानुसार तुम्हाला तिथेही टेटची परीक्षा होईल. आणि सगळ्यात महत्वाची एक मला आपल्या तुमच्यासाठी सांगू वाटतं की TET परीक्षा 6 महिन्याला जरी त्यांनी घेतली तर त्यांचं काही बिघडत नाही. त्या TET परीक्षेहून डायरेक्ट त्यांना काही शिक्षक म्हणून तुम्हाला रुजू करायचं नाही कुठं, कारण एका परीक्षेच्या फॉर्मचे 1000 रुपये म्हटलं तर कोट्यवधी रुपये आपल्या या पैसे शासनाला मिळतात. त्याच्यामुळे 6 महिने TET जरी घेतली तरी काही अडचण येणार नाही त्यांना. परंतु TET घेतलेले विद्यार्थी आता तुम्ही पाहिले जवळपास 2021 पर्यंत 94,000 विद्यार्थी आहेत. CTET ची जी परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत त्यांना देखील आता डायरेक्ट टेट देता येते. त्याचबरोबर TET paper 1 आणि TET paper 2 असू द्या किंवा CTET असू द्या, या सगळ्यांसाठी एकच पेपर असतो. तिथं तुमचं मॅथ आणि सायन्स साठी वेगळं नाही किंवा तुमचा बाकीचे म्हणजे सामाजिक शास्त्र असेल असं देखील त्याच्यामध्ये काही नाही. तर सगळ्यांसाठी एकच टेट द्यायचे आणि त्या टेट मधनं तुमचे तुमचे असणारे विषय, तुमचे तुमचे असणारे TET paper 1 असेल किंवा 2 असेल त्यानुसार असणाऱ्या जागा याच्यावरती तुमची निवड होत असते. त्यात तुमचं परत कास्ट वगैरे सगळं लागतं आणि मग निवड होते. या सगळ्या नियोजनात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची की IBPS pattern जे आहे, IBPS जो पॅटर्न आहे ना, हा जानेवारी 2026 पर्यंत TCS आणि IBPS ह्या दोघांचा करार संपतोय. आणि 18 जुलै 2024 मध्ये एक GR निघालेला आहे. 18 जुलैच असेल तारीख, 18 जुलैला एक GR निघालाय आणि तो GR म्हणजे MPSC through निघलाय की आता 2000 म्हणजे 26 जानेवारी 2026 म्हणजे 2025 संपलं की यांचा करार संपतो, परत सगळ्या सरळ सेवेच्या परीक्षा या MPSC through होणार आहेत. MPSC मध्ये पण 3 गट आहेत आता. एक आहे राज्यसेवा, बरोबर ना? त्यानंतर आहे गट ब आणि नंतर आहे गट क. ह्या तीन पद्धतीने आहे. आताच नुकताच बदल झालाय. याची परीक्षा वेगळी, याची परीक्षा वेगळी. अगोदर एक केली होती, परंतु हा GR काढल्यानंतर याची परीक्षा वेगळी होणार आहे, याची डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे. आणि ही जी आहे याच्यामध्ये सगळ्या महाराष्ट्रातल्या तलाठी, ग्रामसेवक, पशुधन पर्यवेक्षक असेल, शिक्षक भरती असेल, ह्या सगळ्या परीक्षा या माध्यमातून होणार आहेत. MPSC शब्द ऐकून इकडं घाबरायचं नाही, कारण MPSC परीक्षा जी आहे ज्या त्या पदासाठी तेवढी लेवल ठेवत असते. सरळ सेवेची लेवल एकदम छान निघणार आहे. महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना चांगले प्रश्न विचारले जातील, जे की तुम्ही अभ्यास करता, आपण ज्या पब्लिकेशनची पुस्तकं वापरता त्या पद्धतीने तुम्हाला सगळं विचारणार आहे. तर या पद्धतीची तुम्हाला माहिती सांगितली. व्हिडिओ तर नक्की आवडलाच असेल असं मला वैयक्तिक वाटतंय. माहिती सगळी डिटेल्स मध्ये सांगितली. याच्या अगोदर एक याच shree academy mali sir या युट्यूब चॅनेलवरती आपल्याला शिक्षक अभियोग्यता चाचणी म्हणजे अर्थात TAIT याचा सिलेबस आणि त्याची रणनीती कशा पद्धतीने त्यांनी दिलेला सिलेबस आहे तोच सिलेबस मी तुमच्या समोर घेतला. आताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने परीक्षेत प्रश्न आले, किती विद्यार्थी TET pass आहेत, टेटला किती जणांनी परीक्षा दिली, त्यांचं कट ऑफ किती लागलं हे सांगितलं. तुम्हाला शिक्षक भरतीवरती कुठल्या पद्धतीचा व्हिडिओ पाहिजे हे एकदा कमेंट्स बॉक्समध्ये टाका. तुमचे काही प्रश्न असतील ते सगळे कमेंट्स बॉक्समध्ये टाका. एकदा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि याच्यामध्ये आणखी तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती किंवा बुक लिस्टचा एक व्हिडिओ, हे सगळे तुम्हाला व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुर्तास आपण इथंच थांबूया. धन्यवाद.